नमस्कार मंडळी, अजितदादा यांच्या निधनानंतर महाराष्ट्रात जी राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे ती कशी भरून येणार? उपमुख्यमंत्रीपदी कोण असणार आहे? sharadpawar गट, ajitpawar गट हे एकत्र येणार का? असे असंख्य प्रश्न आता विचारले जात आहेत. पण या परिस्थितीचा अंदाज घेतला तर मी तुम्हाला एक गोष्ट 100% सांगतो की sharadpawar गट आणि ajitpawar गट हे सध्या तरी एकत्र येणार नाहीयेत. कोणत्याही परिस्थितीत आता किमान 6 महिने तरी हे दोन गट एकत्र येणार नाहीयेत. ajitpawar गटाला असं वाटतंय की आपण जाऊ नये तिथे, तर sharadpawar गटाला असं वाटतंय की दोन्ही गट एकत्र यावे आणि त्याचं कारणही तितकंच महत्वाचं आहे. ajitpawar हे सत्तेत होते, ते उपमुख्यमंत्री होते, त्यांचा गट सत्तेत होता, त्यांच्याकडचे अनेक आमदार हे मंत्री होते आणि त्यामुळे सत्तेत असलेल्या पक्षाला आपण पुन्हा बाजूला जाऊ नये असं वाटणं स्वाभाविक आहे. तर sharadpawar यांचा गट हा सत्तेत नाही आहे, नव्हता, आजही नाहीये. तर त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे की आपण कुठेतरी सत्तेत आलं पाहिजे आणि त्यामुळे जेवढी उत्सुकता किंवा जेवढी इगर हे sharadpawar गट दाखवत आहे की एकत्र येण्याबाबत, तेवढी उत्सुकता ही ajitpawar गटाकडे नाहीये. कारण त्यांना हे कळतंय की जर आपण एकत्र आलो तर सगळी सूत्र ही पुन्हा शरद पवारांकडे जातील, पर्यायाने सुप्रिया सुळे यांच्याकडे जातील आणि हे अनेकांना नको आहे. विशेषतः ajitpawar गटामध्ये जे सिनियर आहेत, जे वरिष्ठ नेते आहेत, जसं प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील असे किंवा मुश्रीफ असतील, हे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना असं वाटतंय की नको तिथे जायला, कारण पुन्हा तिथे जाणं म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या हाताखाली काम करणं. नावाला जरी sharadpawar असले तरी sharadpawar काही डे टू डे कामं बघणार नाहीत आणि त्यांना असं डे टू डे कामात इन्व्हॉल्व्ह करणं ही योग्य नाही, कारण त्यांचंही वय झालेलं आहे, त्यांना विश्रांतीची गरज आहे आणि त्यामुळे सगळी सूत्र पुन्हा सुप्रियाताईंच्या हाती जातील आणि ते या ज्येष्ठ नेत्यांना नकोय. मग पर्याय काय निघू शकतो? तर पर्याय असा निघू शकतो की काही महिने ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना तयार करणं की तुम्ही उपमुख्यमंत्री पद घ्या आणि राज्याचा गाडा हा तसाच राहू द्या, महायुतीचा गाडा तसाच राहू द्या, त्याच्यामध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कायम राहू द्या. आता अडचण अशी आहे मित्रांनो की सुनेत्रा पवार ह्या तयार होतील का, कारण त्या राज्यसभेच्या सदस्य आहेत आणि प्रशासकीय कामाचा तसा त्यांना अनुभव नाहीये. मग अशा वेळेस पर्याय काय निघू शकतो, तर मग प्रफुल्ल पटेल यांना महाराष्ट्रात पाठवून त्यांना उपमुख्यमंत्री करणं किंवा छगन भुजबळ यांना मुख्यमंत्री करणं असा काहीतरी मार्ग त्यातून निघू शकतो. अर्थात हे सगळं सुनेत्रा पवार यांच्याशी बोलूनच डिसाईड होईल, ठरवलं जाईल आणि सध्या तरी ती स्थिती नाहीये सुनेत्रा पवार यांच्याशी बोलण्याची. आणि त्यामुळे आतापर्यंत जे काही कयास किंवा जे काही व्यक्त होत आहे विविध वृत्तवाहिन्यांवरून तुम्ही बघता किंवा युट्यूबचे व्हिडिओ बघता, हे सगळे कयास आहेत, याच्यात ठोस असं काही नाही आहे. पण एक गोष्ट ठोस आहे जी मी तुम्हाला परत एकदा सांगतो की कोणत्याही परिस्थितीत ajitpawar गट हा sharadpawar गटासोबत जाणार नाही. महापालिका निवडणुकीच्या दरम्यान पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये अजित पवार गट आणि sharadpawar गट हे एकत्र लढले होते आणि त्यावेळेस अजित पवारांनी अगदी परवानगी घेतली होती भाजपची, कारण भाजपसोबत अजित पवार हे राज्यात महायुतीत सत्तेत आहेत आणि त्यामुळे भाजपची परवानगी घेतली होती की आम्ही शरद पवारांशी युती करू का, आणि भाजपने ती त्याच्यात ना केलं नाही की तो तुमचा प्रश्न आहे, आपण राज्यात सत्तेत आहोत, आता स्थानिक निवडणुका कोणासोबत लढायच्या हे तुम्ही ठरवा. मग अजित पवारांना असं वाटत होतं का, तर 100% वाटत होतं की आपण हे दोन गट आहेत ते एकत्र करूया. आता अडचण अशी आहे की त्यावेळेस ते ठीक होतं, कारण त्यावेळेस जर हे दोन गट एकत्र आले असते किंवा आले, निवडणुका लढवल्या, पण तुम्ही बघा की त्याची सगळी दारोमदार ही अजित पवारांवर होती. अजित पवार हे नेते होते, दोन्ही गटाचे मिळून अजित पवार हे नेते होते आणि त्यामुळे त्याला कोणी आक्षेप घेतला नाही. आता परिस्थिती तशी राहिलेली नाहीये.
आता ajitpawar नाहीयेत आणि सुप्रिया सुळे यांच्याकडे दोन्ही गटाचं नेतृत्व जाणं हे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला मान्य नाही आहे आणि त्यामुळेच तर ही वेगळी चूल मांडण्यात आली ना. ज्यावेळेस sharadpawar यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस होती, त्याचं नेतृत्व होतं, पण sharadpawar प्रत्यक्ष निर्णय प्रक्रियेत किती होते? होते, नाही असं नाही ही देखील म्हणता येणार नाही, पण त्यासोबत लुडबुड जी सुरू होती ती कोणाची होती? ती सुप्रिया सुळेंची लुडबुड होती आणि त्यामुळे तिथे ती लुडबुड ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या या ज्येष्ठ नेत्यांनी अनुभवली आहे, बघितली आहे आणि पुन्हा त्यांना तशी ती लुडबुड नको आहे. त्यावेळेस ते वेगळे झाले कारण सुप्रिया सुळेंची लुडबुड त्यांना नको होती आणि आता पुन्हा ती लुडबुड त्यांना नको आहे आणि त्यामुळे वेट अँड वॉच, थोडे दिवस थांबा आणि नंतर बघा. नंतर सुनेत्रा पवारांशी ते बोलतील सगळेजण आणि मला असं पर्सनली वाटतं की ते सुनेत्रा पवार यांनाच गळ घालतील की तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा. आता त्याला किती सकारात्मक प्रतिसाद सुनेत्रा पवार देतायत हा पुढचा मुद्दा आहे, कारण त्यांनाही आपल्या लिमिटेशन्स माहिती आहेत की आपण कुठपर्यंत हे राज्यकारभार करू शकतो किंवा अजितदादांचं पद आपण कुठपर्यंत सांभाळू शकतो, हे त्यांनाही लिमिटेशन्स माहिती आहेत आणि त्यामुळे त्याही सहजासहजी त्याला होकार देतील असंही नाही. मग यातून सुवर्णमध्य हा ajitpawar गटाला साधायचा आहे आणि तो सुवर्णमध्य अर्थातच उपमुख्यमंत्री पद कोणाला द्यायचं आणि ते पद मग प्रफुल्ल पटेल यांच्यापर्यंतकडे जाऊ शकतं. अगदीच नाही तर छगन भुजबळांना, कारण की प्रफुल्ल पटेलांनाही ठरवायचं की आपण केंद्राच्या राजकारणात राहायचं की राज्यात यायचं. त्यामुळे सगळ्यात जास्त चान्सेस हे छगन भुजबळ यांचे असू शकतात. आता मुद्दा असा आहे की छगन भुजबळ झाले किंवा प्रफुल्ल पटेल झाले तर ते भाजपला आणि शिंदेंना म्हणजे शिवसेनेला मान्य होईल का? त्यांचा प्रश्न काय आहे? ajitpawar गट हा महायुतीत आहे आणि तो गट असल्यामुळे ajitpawar उपमुख्यमंत्री होते किंवा सत्तेत या आम्ही तुम्हाला उपमुख्यमंत्री पद देऊ अशी ती कंडिशन होती.
उद्याही ajitpawar गट जर सत्तेत राहिला तर उपमुख्यमंत्री पद कोणाला द्यायचं हे ते ठरवणार आहेत आणि त्याला भाजप किंवा शिंदेच्या शिवसेनेचा आक्षेप असणं म्हणजे मला नाही वाटत त्याचा काही आक्षेप असेल. आणि मला असं वाटतं की हे फडणवीसही मान्य करतील किंवा eknathshindeही मान्य करतील. मग सगळ्यात महत्वाचा मुद्दा की राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट याची पुढची दिशा काय असेल, ते विरोधातच बसणार की सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व मान्य करून ajitpawar यांच्यासोबत एकच राष्ट्रवादी काँग्रेस करणार? याचं सगळं उत्तर येणारा काळ आपल्याला नक्कीच देणार आहे. मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.